नमस्कार. शासन निर्णय आलेला आहे पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत. शासनाचा एक निर्णय आहे. हा कोणत्या विभागामार्फत आहे? तर सामान्य प्रशासन विभागाचा हा निर्णय आहे महाराष्ट्र शासनाचा. पेसा क्षेत्रामध्ये जी सरळ सेवा भरती होते त्यामध्ये काही मार्गदर्शक तत्व शासनाने सांगितलेली आहे, जी ऍड करायला सांगितलेली आहे. तर ही मार्गदर्शक तत्व नेमकी कोणती, यामध्ये काय चेंजेस झालेले आहे, याबद्दल एक शासनाचा निर्णय आहे. त्यावर आपण थोडक्यात एक माहिती जाणून घेऊ. शासनाचा GR आपल्याकडे आहे, त्यानुसारच आपण बघणार आहोत. तत्पूर्वी पेसा म्हणजे काय, तर Panchayat extension to schedule areas. ठीक आहे, पेसा म्हणजे काय, तर कधीचा ऍक्ट आहे हा? 1996चा ऍक्ट आहे. Panchayat extension to schedule areas 1996चा हा ऍक्ट आहे. काय आहे या ऍक्ट मध्ये नेमकं, तर अनुसूचित क्षेत्रातील जे आदिवासी बांधव आहेत त्या लोकांच्या संस्कृती, प्रथा, परंपरा यांचं जतन करण्यासाठी ग्रामसभेच्या माध्यमातून त्यांची स्वशासन पद्धती जी आहे ती व्यवस्था बळकट करणं हा या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. याची स्थापना 24 डिसेंबर 1966 रोजी झालेली आहे पेसा या कायद्याची. ठीक आहे, याची व्याप्ती कुठे आहे, तर भारतातील 10 राज्यांमध्ये याची व्याप्ती आहे. त्याचबरोबर या राज्यांमध्ये महाराष्ट्र हे राज्य आहे, गुजरात, मध्य प्रदेश अशा राज्यांचा यामध्ये समावेश आहे. महाराष्ट्रातील 13 जिल्हे या पेसा कायद्याअंतर्गत येतात. तर पेसा कायदा नेमका काय आहे आणि शासनाचा जो हा जो निर्णय आहे, ठीक आहे, हा निर्णय नेमका काय आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. केंद्र शासनाच्या 10 राज्यांमधील महाराष्ट्र हे एक राज्य आहे. महाराष्ट्रातील 13 जिल्हे आहे आणि महाराष्ट्रातील त्या 13 जिल्ह्यांमधील 600 गावं जवळपास यामध्ये समाविष्ट आहेत, ज्यांना पेसा कायद्याअंतर्गत लाभ घेता येतो. तर नेमका हा निर्णय काय आहे शासनाचा ते बघू आपण. महाराष्ट्र शासनाचा सामान्य प्रशासन विभागामार्फत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यावर त्यांनी काही संदर्भ दिलेले आहेत आपल्याला. हे काही शासन निर्णय आधीचे, याचे काही संदर्भ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत की कोणकोणत्या दिवशी कोणकोणते परिपत्रक शासनाचे आलेले आहेत आणि त्यानुसार काही गोष्टी जर सांगितलेल्या असेल तर त्यानुसार ह्या सगळ्यांचे संदर्भ जर इकडे समोर या निर्णयांची नावं घेतली असेल तर हे संदर्भ आपल्याला बघावे लागतील. ठीक आहे, याची प्रस्तावना यांनी या ठिकाणी दिलेली आहे की पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत निर्गमित केलेली 29/8/2019 ची जाहिरात आहे किंवा 19चा जो निर्णय आहे त्या निर्णयानुसार.
त्या रोजीची अधिसूचना जी आहे त्यानुसार इथे प्रस्तावना दिलेली आहे. आता काय नेमकं म्हटलेलं आहे या शासन निर्णयामध्ये, तर आपण डिरेक्टली या पॉइंटकडे जाऊ. नंबर 1 यांनी म्हटलेलं आहे की अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या 50% अधिक आहे अशा सर्व गावांमध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 50% पदं अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात यावी. उर्वरित 50% जी पदं आहेत ती खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावी. तसेच ज्या गावांमध्ये आदिवासींची संख्या 25% ते 50% इतकी आहे अशा सर्व गावांमध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 50% पदं जी आहेत ती अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात यावी आणि उर्वरित 50% पदं जी आहेत ती खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावी. नंबर 1. आता यामुळे काय होणार आहे, तर सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील जी पदभरती आहे त्या संवर्गात त्या पदभरतीसाठी 6 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णय दिला होता. 17 नोव्हेंबर 2025 रोजी सुद्धा एक निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने महत्त्वपूर्ण मार्गदर्शक सूचना या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. या निर्णयामुळे प्रदीर्घ काळापासून ज्या प्रलंबित जी पदभरती होती त्या पदभरतीचा मार्ग यामुळे मोकळा होणार आहे. त्यामुळे हे महत्त्वाचा निर्णय शासनाचा. हे मार्गदर्शक सूचना, या मार्गदर्शक सूचना नेमक्या काय आहेत, तर निवड यादीची वैधता या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की निवड यादीची जी मुदत आहे ती संपल्यानंतर उमेदवारांना नियुक्तीचा स्वयंचलित अधिकार राहत नाही. नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. भरती प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेच्या मध्यात नियमांमध्ये बदल करता येणार नाही हे न्यायालयाने पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर पेसा क्षेत्रामध्ये स्थगिती होती कशासाठी, तर 5 ऑक्टोबर 2024 ज्या शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रातील भरती थांबवण्यात आलेली होती आणि ती न्यायालयाने नवीन आता या आदेशानुसार अटी आणि शर्तींसह पुन्हा सुरू केलेली आहे. त्यामध्ये ही अट टाकण्यात आलेली आहे. जो वरती शासन निर्णय दिलेला आहे, ठीक आहे, त्या शासन निर्णयानुसार, कोणत्या शासन निर्णयानुसार, तर हा एक शासन निर्णय आहे, हा इकडे न्यायालयानं 6 ऑक्टोबर 2025 आणि दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजीच्या निर्णयाद्वारे पदभरतीस मान्यता दिलेली आहे. पेसा क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील पदभरती करताना काही कार्यवाही करण्यात आली आहे. यासाठी काही अटी आणि नियम दिलेले आहेत. ते अटी आणि नियम कोणते, तर अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा अंतर्गत जी सगळी गावं येतात, जे सगळे क्षेत्र येतं, महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यांमधील जी 600 गावं आहेत त्या सगळ्यांसाठी केंद्र सरकारची ही अधिसूचना आहे, सॉरी महाराष्ट्र शासनाची ही अधिसूचना आहे की महाराष्ट्रामध्ये पेसा कायद्याअंतर्गत ज्या सगळ्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करता येणार आहे त्यासाठी ही एक सूचना दिलेली आहे की अनुसूचित क्षेत्रातील गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या 50% अधिक पेक्षा अधिक आहे. ठीक आहे, ज्या गावात आदिवासी बांधवांची संख्या 50% पेक्षा जास्त आहे अशा सर्व गावांमध्ये 17 जी संवर्ग सांगितलेली आहेत त्या संवर्गातील सरळ सेवेतून भरण्यात येणारे जे पद आहेत त्यापैकी 50% पद जी आहेत ती अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात येतील आणि 50% जी आहे ती ओपन मधून खुल्या प्रवर्गातून भरण्यात येतील. ठीक आहे, उर्वरित 50 जी आहे ती खुल्या प्रवर्गातून. नंबर 1. त्याच्यानंतर ज्या गावांमध्ये आदिवासींची संख्या 25% ते 50% इतकी आहे अशा गावांमध्ये या 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 50% पद इथे सुद्धा 25% ते 50% तिथे सुद्धा 50% जी पदं आहेत ती अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत आणि उर्वरित 50% जी ती खुल्या प्रवर्गातून. नेक्स्ट काय सांगितलेलं यांनी पॉइंट तर बघा, ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या 25% कमी आहे अशा गावांमध्ये अधिसूचनेच्या 17 जे संवर्ग आहेत त्यामध्ये कोतवाल, पोलीस पाटील ही पदं वगळून, ठीक आहे, यांच्या व्यतिरिक्त सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 25% जी अनुसूचित जमाती प्रवर्गातून आहे, आता जिथे 25% कमी आदिवासी बांधव राहतात अशा प्रवर्गामध्ये 25% पद तरी सुद्धा अनुसूचित जमातीचे भरण्यात येणार आहेत. 25% पद जी आहेत अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळून इतर राखीव प्रवर्गातून भरण्यात येतील. म्हणजे तिथे जर इतर अनुसूचित जातीचे लोक असतील किंवा ओबीसी मधले असतील, इतर कुठलेही असतील, ठीक आहे, NT वगैरेचे असतील, तर अशा प्रवर्गातून 25%. मग काय, जिथे 25% कमी अनुसूचित जमातीचे लोक आहेत अशांसाठी सुद्धा 25% जी पदं आहेत ती आदिवासी जमातींमधून भरण्यात येतील, अनुसूचित जमातीमधून भरण्यात येतील. ठीक आहे, 25% जे आहे ते इतर जे रिझर्व्ह कॅटेगरीज आहेत त्यांच्यातून भरण्यात येतील आणि उर्वरित जे 50% आहेत ते ओपन मधून भरण्यात येतील. मग तसेच अशा सर्व गावांमध्ये कोतवाल, पोलीस पाटील संवर्गातील पद सद्यस्थितीमध्ये अस्तित्वात असलेल्या आरक्षणाच्या नियमानुसारच असतील. फक्त कोतवालाचं पद आणि पोलीस पाटलाचं हे जे पद आहे आता ज्याप्रमाणे आरक्षण सुरू आहे ज्या ज्या संवर्गाला त्या त्या संवर्गानुसार आरक्षण असेल, त्या त्या प्रवर्गानुसार आरक्षण असेल. पण आत्ताच्या या निर्णयानुसार 25% कमी जर अनुसूचित जातीचे लोक असतील तर 25% पद अनुसूचित जाती जमातीमधून भरण्यात येतील, 25% इतर जे रिझर्वेशन आहेत, इतर जे आरक्षण आहे त्यानुसार, आणि 50% जे आहे ते ओपन मधून भरण्यात येतील. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट काय सांगितलंय बघू. नेक्स्ट सांगितलेलं आहे, एक मिनिट.
हा शासन निर्णय आहे जो ओरिजिनल तुमच्या समोर आहे. नेक्स्ट पॉइंट काय सांगितला यांनी, ज्या अनुसूचित अधिसूचित क्षेत्रातील म्हणजे अधिसूचना दिल्याप्रमाणे ज्या अधिसूचित क्षेत्रातील पेसा क्षेत्रातील 50% पद अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरायची आहेत त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट अ प्रमाणे आरक्षण देण्यात यावं. ठीक आहे, आता हा पॉइंट इकडे महत्वाचा आहे की जिथे 50% वर अनुसूचित जमातींची संख्या आहे किंवा 25 ते 50% आहे आणि 50% वर जी पदं अनुसूचित जमातीतून भरायची आहे त्यासाठी परिशिष्ट अ मधून ही पदं भरण्यात यावी. आता परिशिष्ट अ म्हणजे काय, तर हे प्रामुख्याने कोणत्या आरक्षणाचे नियम आणि जागांची विभागणी जी आहे त्यानुसार असतं. काय तर अशा अनुसूचित क्षेत्रांसाठी 50% जमातीसाठी ST साठी ही पदं राखीव आहेत. यात काय तर 100 बिंदूंची जी नियमावली असते, ठीक आहे, किंवा नामावली असते, त्यामध्ये 1 ते 100 क्रमांकाच्या ज्या जागा असतात त्या जागांपैकी कोणत्या क्रमांकाची जागा ज्या प्रवर्गाला असेल, समजा SC प्रवर्गाला 1 क्रमांकाची असेल, ST साठी 7 असेल, OBC साठी 1 असेल, 3 असेल, ठीक आहे, त्यानुसार त्याचा तक्ता दिलेला असतो आणि त्यानुसार त्यांना त्या जागा भरता येतील अ प्रवर्गानुसार. परिशिष्ट ब नुसार काय सांगितलंय तर 25% जी पदे अनुसूचित जमातीतून प्रवर्गातून भरायची आहे तर त्यासाठी परिशिष्ट ब, परिशिष्ट ब काय म्हणतं तर तांत्रिक गणना या ठिकाणी स्पष्ट करते, टेक्निकल जी गणना आहे ती स्पष्ट करते या ठिकाणी की प्रामुख्याने ज्या क्षेत्रामध्ये लोकसंख्येनुसार आरक्षणाचं प्रमाण वेगवेगळं आहे तिथे गट ब परिशिष्ट किंवा परिशिष्ट ब हे लागू होईल. त्यानंतर यात काय आहे तर रिक्त जी पदं आहेत त्यासाठी तांत्रिक सूचना आणि तक्ते दिलेले असतील त्यानुसार ही पदं भरण्यात येतील. नेक्स्ट काय म्हणत आहे, ज्या अधिसूचित क्षेत्रातील 25% पदं अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरायची आहेत त्या क्षेत्रासाठी परिशिष्ट क, परिशिष्ट क काय म्हणतंय तर कागदपत्र आणि अर्जाचे नमुने जे आहेत ते पुरवण्यासाठी परिशिष्ट क देण्यात आलेला आहे. विशेष अर्जाचे नमुने, स्वयं घोषणापत्र वगैरे या ठिकाणी शपथपत्रांचे जे फॉर्मॅट असतील ते सगळे यामध्ये दिलेले आहेत. आता वरील प्रमाणे कशाप्रमाणे या सगळ्यांप्रमाणे पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबवत असताना पदभरतीसाठी यापूर्वी जाहिरातीद्वारे राबवलेल्या निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांच्या तसेच दिनांक 5/10/2024 जो वरती शासन निर्णय दिलाय त्या रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मानधन तत्वावर नियुक्ती दिलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार नियुक्तीची कार्यवाही प्रथम करण्यात यावी. म्हणजे आधी 2024 नुसार ज्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात आलेली होती, ज्यांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात आली होती त्यांच्याबाबत आता हा निर्णय विचारात घेतला जावा, तो अंमलात आणला जावा आणि त्यांना आता या शासन निर्णयाद्वारे त्यांना त्यांची भरतीची त्यांची पदं जी भरण्याची कार्यवाही आहे ती सुरू करण्यात यावी. सदर कार्यवाही माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित विशेष अनुज्ञा याचिका जी आहे या याचिकेमधील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. या शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भातील कार्यवाही विभागातील नियुक्ती प्राधिकारी यांनी करण्याच्या सूचना संबंधित प्रशासकीय विभागांनी त्यांच्या स्तरावरून नियुक्ती प्राधिकारी यांना देण्यात याव्या. म्हणजे या निर्णयानुसार संबंधित विभागातले जे प्राधिकारी आहेत त्यांनी ज्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत त्या सगळ्यांकडून या सगळ्या या सगळ्या सूचनांनुसार त्या त्या स्तरावर संबंधित जी प्रशासकीय कारवाई आहे ती करण्यात यावी. ठीक आहे. आता इथे बिंदू दिलेले आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित क्षेत्रातील गावांमध्ये जेथे अनुसूचित जमातीची लोकसंख्या 50% अधिक आणि 25% ते 50% आहे. आता काय म्हटलं होतं की ज्या अनुसूचित क्षेत्रातील लोकसंख्या 50% अधिक आहे त्यांना सुद्धा, आणि ज्या अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या 25% ते 50% आहे त्यांना सगळ्यांना त्या सगळ्या एरियामधून, त्या सगळ्या क्षेत्रामधून किती टक्के अनुसूचित जमातीची पद भरती करण्यात येणार आहे? 50%. ठीक आहे. मग त्यांच्यासाठी आरक्षण आणि बिंदू नामावली आहे या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या उमेदवारांमधून भरण्यासाठी अनुसूचित जमातींसाठी हे बिंदू नामावली आहे 50%. ठीक आहे, की 1 3 5. आता यानुसार बिंदू नामावली म्हणजे काय किंवा बिंदू क्रमांक म्हणजे काय, कशानुसार हे बिंदू क्रमांक ठरतात किंवा ही बिंदू नामावली जी आहे ती कशानुसार ठरते, तर बिंदू नामावली म्हणजे काय, तर आरक्षणाच्या नियमानुसार कोणत्या प्रवर्गाचा उमेदवार कधी नियुक्त करायचा याचा हा एक मास्टर प्लान असतो. ठीक आहे. यानुसार आरक्षणाची खातरजमा केली जाते. एखाद्या विभागात किती पदं रिक्त आहेत किंवा किती पदं मंजूर केलेली आहेत, त्यापैकी किती पदं कोणत्या प्रवर्गासाठी, मग SC ST OBC ओपनसाठी राखीव आहेत, ती नेमकी किती आहेत याची माहिती यामध्ये असते या नामावलीमध्ये, बिंदू नामावलीमध्ये. ठीक आहे. आणि मग त्या कक्षेद्वारे BC सेलद्वारे हे वेळोवेळी याचं प्रमाणीकरण करण्यात येतं. क्रमवारी ही निश्चित कशी करता येते, तर भरती प्रक्रियेमध्ये 1 ते 100 असे नंबर तुम्हाला इथे दिसत आहेत, 1 3 5 7 9 11 13 हे सगळे ऑड नंबर या ठिकाणी दिसत आहेत. ठीक आहे, 99 पर्यंत ऑड नंबर आहेत 1 पासून. ठीक आहे. तर या किंवा उपलब्ध पदानुसार 1 ते 100 नुसार ज्या क्रमांकाचे बिंदू आहेत ते ठरलेले दिसतात. उदाहरणार्थ जर पहिल्या क्रमांकाचा बिंदू अनुसूचित जमातीसाठी आहे किंवा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे तर पहिलं पद त्याच उमेदवाराला मिळतं. इथे या बिंदू नामावलीनुसार या 50% अर्धे जे पद आहेत तुम्हाला दिसतात की हे नंबर्स किती आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 आणि 50. म्हणजे 50 जी पदं आहेत 100 पैकी इथे ऑड नंबर दिले. पहिलं जे पद आहे ते अनुसूचित जमातीसाठी असेल, दुसरं पद मग ओपनसाठी असेल, कारण 50% जागा इथं कशा आहे, ओपनसाठी आहेत, ओपन मधून ज्यांनी फॉर्म भरला असेल त्याला मिळेल. तिसऱ्या क्रमांकाचं पद परत अनुसूचित जमातीसाठी असेल, चौथ्या क्रमांकाचं पद परत ओपनसाठी असेल, पाचवं अनुसूचित जमाती, सहावं ओपनसाठी. अशा प्रकारे ही जी बिंदू नामावली आहे ती ठरलेली असेल. त्यापैकी अराखीव जी पद आहेत ती समोर खाली दिलेली आहे की 50% जी आहेत ती अराखीव आहेत 2 पासून. म्हणजे याचा अर्थ काय होतो की पहिलं पद किती पदांना मंजुरी देण्यात आली, समजा 5 पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, पाच पद आहेत फक्त. ठीक आहे, 5 पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पहिलं पद कोणाचं आहे, अनुसूचित जमातीचं आहे. ठीक आहे, दुसरं पद ओपन, तिसरं पद पुन्हा अनुसूचित जमाती, चौथं पद ओपन आणि पाचवं पद परत अनुसूचित जमाती. आलं का लक्षात? ज्या ज्या पदांनुसार जी नामावली आहे, जे जे बिंदू नामावली आहे त्या त्यानुसार त्यांना त्यांना ती पदं राखीव आहेत. ठीक आहे, मग समजा 100 पदं असतील तर 50 ओपनची 50 यांची, अशा प्रकारे हे या ठिकाणी त्यांनी डिवाइड केलेलं आहे किंवा बायफर्गेट केलेलं आहे. परिशिष्ट ब काय आहे? परिशिष्ट अ मध्ये आपण बघितलं की 50-50, 25 ते 50%. पुन्हा एकदा क्लिअर सांगत आहे, प्रश्न सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. ठीक आहे, की 25 ते 50% अनुसूचित जमातीचे लोक जर एखाद्या एरियात असतील किंवा 50% वर जर असतील तर त्या ठिकाणी 50% जागा अनुसूचित जमातीच्या भरण्यात येतील आणि बाकीच्या 50% ओपनसाठी. आता ज्या ठिकाणी 25% आतमध्ये आहे तिथं काय, तर 25% जागाच्या आतमध्ये आहे तर 25% अनुसूचित जमाती, 25% इतर जे सगळे रिझर्व्ह आहेत त्यांच्यासाठी आणि उरलेल्या 50% जे आहेत त्या ओपनसाठी. आता इथं दिलेली आहेत त्यांनी जी बिंदू नामावली आहे ती कशानुसार असेल इथं बघा, लोकसंख्या केवळ 25 पेक्षा कमी आहे. ठीक आहे, 25 नाहीये, 25 पेक्षा कमी आहे. अशा गावांमधील 25% पदं जी आहेत अनुसूचित जमातीच्या उमेदवारांमधून. मग आता अनुसूचित जातींसाठी इथे SC साठी इथे 5% जागा राहणार आहे, तर त्यांची बिंदू नामावली किती, 2, 22, 42, 62 आणि 82. समजा एखाद्या पदासाठी सरळ सेवेकडून भरती काढण्यात आलेली आहे किंवा एखाद्या पदासाठी 8 पदं जर मंजूर आहेत, ठीक आहे, तर अशा 8 पदांपैकी या मंजूर पदांपैकी इथे हा एकदा पूर्ण तुम्हाला चार्ट दाखवते म्हणजे लक्षात येईल आपल्याला क्लिअर. ठीक आहे, समजा एखादी सरळ सेवा भरती आहे त्यासाठी 8 पद मंजूर आहेत, तर त्यातलं 1 नंबरचं पद कोणासाठी राखीव आहे, अनुसूचित जातीसाठी इथे 1 नंबर आहे. तिथलं 2 नंबरचं पद कोणासाठी राखीव आहे, SC साठी राखीव आहे, अनुसूचित जातींसाठी. ठीक आहे, 3 नंबरचं पद कोणासाठी आहे, तर 3 नंबरचं पद खाली परत एक असेल इथं, हा 3 नंबरचं पद आहे ओपन साठी, मग एक ओपन साठी पण असेल. 8 पदांपैकी एक पद आहे ST साठी, 2 नंबरचं पद आहे SC साठी, 3 नंबरचं पद आहे ओपन साठी. ठीक आहे, 4 नंबरचं पद कोणासाठी आहे, तर 4 नंबरचं पद परत ओपन साठी आहे. ठीक आहे, 5 नंबरचं पद कोणासाठी आहे, 5 नंबरचं पद परत अनुसूचित जमातीसाठी आहे. ठीक आहे, ST साठी पुन्हा 5 नंबरचं पद आहे. त्यानंतर 6 नंबरचं पद पुन्हा ओपन साठी आहे, 6 ओपन साठी. ठीक आहे, आणि 7 पण ओपन साठी आहे, 7 पण ओपन साठी आहे, 3ही ओपन साठी आहेत. आणि 8 नंबरचं पद कोणासाठी आहे, तर 8 नंबरचं पद इकडे इतर मागास वर्गासाठी आहे. आलं का लक्षात? 8 नंबरचं पद इतर मागास म्हणजे OBC साठी आहे.
आता यावरून आपल्याला एक लक्षात येईल की ओपन साठी किती पद आहेत, 1, 2, 3 आणि 4. 8 पैकी 4 पद ओपन साठी आहे, म्हणजे 50% पद जी आहेत ती ओपन साठी आहेत. ठीक आहे, ST साठी 2 पद आहेत, 1 आणि 5 नंबरचं, म्हणजे 25% कोणासाठी आहे, 2 पद आहेत म्हणजे 25% आहे ST साठी. आणि इतर जे रिझर्व्ह आहेत त्या सगळ्यांसाठी, मग यामध्ये OBC येईल, SC येईल, कोणी पण, ठीक आहे, यामध्ये 25% जी पदं आहेत ती इतर सगळे जे रिझर्व्ह कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे, अशा प्रकारे हे बायफर्गेशन यांनी केलेलं आहे. अशा प्रकारे इथे त्यांनी नंबर दिले. I hope तुम्हाला सगळ्यांना या गोष्टी कळत असतील. ठीक आहे, आता परिशिष्ट क काय आहे, तर पेसा क्षेत्रातील सरळ सेवेकरिता छोट्या संवर्गासाठी आरक्षित पदांचा तपशील. छोटे जे संवर्ग असतील त्यासाठी काय कसं कसं आरक्षण दिलेलं असेल. प्रवर्गनिहाय आरक्षण टक्केवारी, अनुसूचित जाती 5%, अनुसूचित जमाती 25%, इथं सगळे 1% किंवा इथे सगळे सगळे जे भटक्या जमाती वगैरे आहे, ठीक आहे, इतर मागास वर्ग असेल, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्ग आहे, ठीक आहे, इतर मागास प्रवर्ग आहे. त्यानंतर इथे 4% आहे याच्यासाठी, कशासाठी, जो EWS म्हणता येईल आपल्याला, ठीक आहे, इकॉनॉमिकली जे बॅकवर्ड क्लास आहे त्यांच्यासाठी, आणि अराखीव आहे 50%. म्हणजे इथं सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे की अनुसूचित जाती साठी 25% दिलेलं आहे. आलं का लक्षात? इथे पण काय लक्षात ठेवायचंय, ST साठी 25%, ओपन साठी 50% आणि इतर बाकी सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या आरक्षणानुसार, म्हणजे आत्ता सरकारचं जे आरक्षण सुरू आहे, आत्ता सरकारी जी आरक्षण प्रणाली आहे त्यानुसार कागदपत्र, अर्जाचे नमुने वगैरे यानुसार स्वयं घोषणापत्र वगैरे परिशिष्ट क मध्ये ज्या सगळ्या गोष्टी येतात त्यानुसार त्यांनी 25% आरक्षण त्यानुसार दिलेलं आहे. ठीक आहे, मग इथं पदसंख्या, आरक्षणाची पदं किती आहेत त्यानुसार या ठिकाणी त्यांनी डिटेल दिलेले आहे. ओके, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. आता याचा डिरेक्टली इफेक्ट कोणावर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आता सुरू होणारी जी सुरू असलेली म्हणू शकतो आपण की शिक्षक पात्रता परीक्षा, यासाठी तुम्हाला याचा नक्कीच विद्यार्थ्यांना याच्यामध्ये याचा अभ्यास करावा लागणार आहे की पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती किंवा या क्षेत्रांमध्ये जे बदल झाले आहे त्याचा काय परिणाम होत आहे याचं एक स्पेशल सेशन मी घेऊन येणार आहे की शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात या शासनाच्या या पेसा कायद्याअंतर्गत किंवा पेसा क्षेत्रामधील जे बदल झालेले आहेत आरक्षणाचे त्यानुसार काय बदल होणार आहे याचं एक स्पेशल सेशन तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत thank you so much.